हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 साठी प्रिपेअर करणाऱ्या सर्व स्टुडंटसाठी, ज्यांचा पेपर 2 इकॉनॉमिक्स आहे त्यांच्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामध्ये कोणते टॉपिक्स महत्त्वाचे आहेत. टोटल 10 युनिट आहेत. या 10 युनिट्सपैकी कोणत्या टॉपिकवरती जास्त फोकस करायचा आहे, कोणत्या टॉपिकमध्ये नेमका काय अभ्यास करायचा आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. सिलेक्टेड युनिट्स मी याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि युनिटमध्ये ते टॉपिक्स जे तुम्हाला 101% एक्झाममध्ये विचारले जातील आणि त्याचे मार्क्स तुमचे फिक्स होतील. ह्या टॉपिक्सवरून तुमचे मार्क्स वाढतील. ज्या ठिकाणी तुमचे मार्क्स सपोज एखादा टॉपिक तुम्ही केला नाहीत आणि ह्या टॉपिक्स थ्रू तुम्ही जर प्रिपरेशन केलं असेल तर तुमचे मार्क्स इथे काय होणार आहेत, वाढणार आहेत. सो ते टॉपिक्स कोणते आहेत, तर युनिट वाईज IMPs आपण इथे काय केलेले आहेत, व्हिडिओमध्ये ऍड केलेले आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला युजफुल ठेवेल, कारण याच्यामध्ये तुम्हाला 100% मी सांगते यातले क्वेश्चन्स येणार आहेत. ठीक आहे, मी तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन नाही सांगत आहे, टॉपिक सांगते जे तुम्हाला इम्पॉर्टंट येणार आहेत. प्रत्येक टॉपिक वरती 2 तरी क्वेश्चन्स विचारले जाणार. Okay, so let's start with this video. Okay, so let's start from the unit 1. First unit जो आहे आपला मायक्रो इकॉनॉमिक्स, सूक्ष्म अर्थशास्त्र ज्याला आपण म्हणतो. तर इथे मायक्रो इकॉनॉमिक्स याच्यामध्ये बेसिक कन्सेप्ट आणि थेअरीज आहेत, त्याला IMP दिलेला आहे, त्याच याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहेत. ज्यामध्ये फर्स्ट जो आहे ते law of demand and law of supply concept खूप इम्पॉर्टंट आहे. कन्सेप्ट सोबतच डायग्राम सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये बघायचे आहे की डायग्राम कशी दिसते, लॉ ऑफ सप्लायचा डायग्राम कसा आहे, खालून वर जाणार की वरून खाली येणार आहे, लॉ ऑफ डिमांडचा कसा आहे, वर खाली जाणारा, याचं प्रिपरेशन तुम्हाला करायचं आहे. याच्यावरती क्वेश्चन विचारला जाणार. Elasticity of demand and its types सगळे विचारले जाणार तुम्हाला. Price elasticity, income elasticity, cross elasticity तिन्हीवरती question विचारले जातील. त्याच्यानंतर मायक्रो इकॉनॉमिक्स मध्ये कन्झ्युमर बिहेवियर थेअरीज मध्ये cardinal and ordinal approaches याच्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे किंवा ह्या तुम्हाला गो थ्रू करायचे आहे. इंडिफरन्स कर्व अनालिसिस मध्ये प्रॉपर्टीज आणि ऍप्लिकेशन्स काय आहेत इंडिफरन्स कर्वचे ते तुम्हाला अभ्यासायचे आहेत. प्रोडक्शन फंक्शन म्हणजे उत्पादन कार्य काय आहे, लॉंग रन मध्ये शॉर्ट रन मध्ये प्रोडक्शन कार्य किंवा उत्पादन कार्य कशा पद्धतीने करतं त्याचा अनालिसिस तुम्हाला करायचा आहे किंवा ते अनालिसिस प्रिपेअर करायचं आहे. कॉस्ट अँड रेव्हेन्यू कन्सेप्ट जसं की फिक्स्ड कॉस्ट काय आहे, व्हेरिएबल कॉस्ट काय आहे, मार्जिनल कॉस्ट काय आहे, ह्या कन्सेप्ट वरती तुम्हाला भर द्यायचा आहे. या कन्सेप्ट तुम्हाला समजून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर मार्केट स्ट्रक्चर टॉपिक मध्ये मग perfect competition, monopoly, oligopoly, monopolistic competition या सगळ्याचे कॅरेक्टरिस्टिक्स आणि यांना अंडरस्टँड करून घ्यायचे की तुम्हाला हे काय प्रिपेअर करण्यामध्ये हेल्प करणार आहे.
सो गेम थेअरी याच्यामध्येच पुढचा पॉईंट असणार तो game theory, Nash equilibrium basics तुम्हाला काय झाले पाहिजेत, एक्सप्लेन झाले पाहिजेत. हे सगळे पॉईंट्स जर तुमचे 100% कव्हर झाले तर मायक्रो इकॉनॉमिक्स मधले 10 क्वेश्चन जर तुम्हाला आले तर 10 आउट ऑफ 10 20 मार्क्स तुमचे काय आहेत, फिक्स आहे. असंच संपूर्ण युनिट्समध्ये प्रत्येक युनिट्समध्ये काय इम्पॉर्टंट आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, सो व्हिडिओ कंटिन्यू करण्यापूर्वी एक गोष्ट तुमच्यासाठी मी घेऊन आले, ती म्हणजे असे की महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 साठी तुम्ही सगळेजण प्रिपेअर करत आहात. या प्रिपरेशन मध्ये जे स्टुडंट्स पेपर 2 साठी स्पेशली प्रिपेअर करत आहेत त्यांच्यासाठी कम्प्लीट कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या कम्प्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, 4000 plus MCQ PDF, PYQs with solution, paper 1 full course. इकडे मी जे सब्जेक्ट लिस्ट मेन्शन केलेले आहे त्या सगळ्या सब्जेक्टसाठी पेपर 2 कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्याची न्यू बॅच जी आहे ती 24 मार्च पासून स्टार्ट होत आहे. लक्षात घ्या, 15 जून जे आहे ते आपले टार्गेटेड डेट आहे, एक्झामची डेट आहे. तोपर्यंत हा संपूर्ण सिलेबस तुमचा कंप्लीट केला जाणार आहे या कंप्लीट कोर्स थ्रू, जो तुम्हाला नक्कीच मॅक्झिमम स्कोअर करण्यासाठी हेल्पफुल ठरेल. ठीक आहे, सो याची फीज आहे 10,000 रुपीज, त्यावरही डिस्काउंट प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस होते 8,000 रुपीज. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरहून हे ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये MH SET तुमचं सब्जेक्टचं नाव टाका आणि लगेच सर्च करून जॉईन व्हा, प्रिपरेशनला सुरुवात करा without any hesitation. Okay, let's move to the next unit, that is macroeconomics, म्हणजे स्थूल अर्थशास्त्र. स्थूल अर्थशास्त्रामध्ये मग तुम्हाला नॅशनल, मी यांना डायरेक्ट असे नंबर दिलेले आहेत, म्हणजे किती कन्सेप्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत पूर्ण पेपरमध्ये मॅक्झिमम स्कोअर करण्यासाठी. ठीक आहे, सो नॅशनल इन्कम मध्ये GDP, GNP, NNP, NDP definitions आणि त्याचं कॅल्क्युलेशन कसं केलं जातं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे किंवा हे तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. इन्फ्लेशन मध्ये टाइप्स काय आहेत, कॉजेस कसे आहेत, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट कंट्रोल मेजर्स कसे असणार आहेत इन्फ्लेशनचे, हे तुम्हाला स्टडी करायचं आहे. अनएम्प्लॉयमेंट मध्ये टाइप्स अनएम्प्लॉयमेंटचे आणि इकॉनॉमीवरती काय परिणाम होतात त्याचं हे बघायचं आहे. बिझनेस सायकलमध्ये फेजेस काय आहेत आणि इकॉनॉमीवरती त्याचे इम्पॅक्ट काय होतात हे बघायचं आहे. फिस्कल पॉलिसीमध्ये गव्हर्नमेंटचा रोल काय आहे किंवा इकॉनॉमिक ग्रोथ कशा पद्धतीने होते फिस्कल पॉलिसीने. मॉनिटरी पॉलिसी काय आहे, RBI चे टूल्स आहेत मॉनिटरी पॉलिसीला इम्प्लिमेंट करण्यासाठी, CRR, SLR, repo rate, reverse repo rate या सगळ्यांना कशा पद्धतीने हँडल केलं जातं किंवा हे काय आहेत नेमके, हे रेट कसे हँडल केले जातात ते तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. Balance of payment, components and disequilibrium तुम्हाला बघायचं आहे. Economic growth versus economic development हे ही डिफरन्सेस आहेत दोघांमधले, ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये प्रिपेअर करायचे आहेत. ओके, मॅक्रो इकॉनॉमिक्स मध्ये. Then Indian economy, Indian economy हा 10th unit आहे, बट ॲज अन IMP हा थर्ड पॉइंट वरती किंवा थर्ड लेवल वरती हा युनिट येतो.
ह्याच्यामध्ये 5 इयर्स प्लान्स तुम्हाला करायचे आहेत इंडियाचे. मी तुम्हाला सांगितलं होतं की चार्ट प्रिपेअर करावं लागेल. चार्टमध्ये पूर्ण 5 इयर्स प्लान्स आतापर्यंतचे आणि त्याचे ऑब्जेक्टिव्ह आणि अचिव्हमेंट्स तुम्हाला मेन्शन करावे लागतील. कोणत्याही 5 इयर प्लॅनपैकी तुम्हाला विचारलं गेलं तर आन्सर तुम्हाला आलं पाहिजे. नीती आयोग आणि प्लॅनिंग कमिशन यांचे की डिफरन्सेस तुम्हाला अभ्यासायचे. त्याच्यानंतर इकॉनॉमिक रिफॉर्म्स जे 1991ला झाले होते, म्हणजे LPG, liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन, या तिघांनाही स्टडी करायचं आहे. Make in India, Atmanirbhar Bharat, impact on economy हे प्रिपेअर करायचं आहे. पॉवर्टी इनइक्वालिटीचे कारण आणि गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह म्हणजे पूर्ण स्कीम्स तुम्हाला या Indian Economy या युनिटमध्ये करायचं आहे. रुरल डेव्हलपमेंट, एम्प्लॉयमेंट स्कीम्स या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, त्या सगळ्यांवरती प्रिपेअर करायचं आहे. बँकिंग सेक्टर रिपोर्ट्समध्ये मग NPA काय आहे, मर्जर्स अँड डिजिटल बँकिंगवरती क्वेश्चन्स विचारले जातील एक्झाममध्ये नक्कीच. फॉरेन ट्रेड पॉलिसी काय आहेत इंडियाच्या, FDI trends काय आहेत सध्याचे करंटमध्ये, हे तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. ठीक आहे, Indian Economy मधून. नेक्स्ट आहे इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स आणि ट्रेड. ठीक आहे, व्यापार. इंटरनॅशनल ट्रेड थेरीजमध्ये absolute and comparative advantage theories 100% question विचारला जातो. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन वरती रोल अँड चॅलेंजेस वरती क्वेश्चन विचारले जातात. एक्सचेंज रेट सिस्टीम मध्ये fix and flexible exchange rate वरती क्वेश्चन विचारले जातात. Current account versus capital account ह्या कन्सेप्ट खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामधले key differences, balance of trade काय आहे, बॅलन्स ऑफ पेमेंट्स काय आहेत, या कन्सेप्टवरती भर दिला जावा. IMF, world bank काय आहे, फंक्शन्स आणि रोल इन ग्लोबल इकॉनॉमी, म्हणजे हे जे संस्था आहेत IMF आणि वर्ल्ड बँक, त्यांचं कार्य कसं चालतं आणि त्यांचा रोल काय आहे पूर्ण जागतिक इकॉनॉमीमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये, हे सुद्धा तुम्हाला इथे प्रिपेअर करायचं आहे. त्यामध्ये specifically G20, BRICS, India's position in global economy ह्या सगळ्यांवरती सुद्धा करंटशी रिलेटेड तुम्हाला स्टडी करायचा आहे या युनिटमधून फॉर गुड स्कोर. ठीक आहे. त्याच्यानंतर फिफ्थ युनिटमध्ये मग public economics and government policies. त्याच्यामध्ये पब्लिक फायनान्समध्ये revenue, expenditure, budget deficit concept लक्षात ठेवायचे आहेत, काय आहे इंडियामध्ये. त्याच्यानंतर टॅक्सेशन सिस्टीम इन इंडिया म्हणजे डायरेक्ट टॅक्सेस, इनडायरेक्ट टॅक्सेस याच्याबद्दल तुम्हाला अभ्यास करायचा आहे. GST in India, GST वरती पण क्वेश्चन विचारला जाईल की स्ट्रक्चर कसं आहे आणि इकॉनॉमिक वरती इम्पॅक्ट कसा आहे. सबसिडीज कशा आहेत इंडियामध्ये आणि सबसिडीजचे pros and cons agriculture, fuel एक्सपोर्टमध्ये, हे तुम्हाला पब्लिक इकॉनॉमिक्समध्ये करायचं आहे. हे जे मी सांगते ते येणाऱ्या एक्झामला कन्सिडर करून सांगते की हे एक्झाम म्हणजे या टॉपिक्सवरती क्वेश्चन विचारले जातील. ठीक आहे. डेप्ट मॅनेजमेंटमध्ये internal and external borrowing of India तुम्हाला अभ्यासायचं आहे. गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर, इकॉनॉमिक स्टॅबिलिटी हे पॉईंट सुद्धा तुम्हाला गो थ्रू करायचे आहे. ठीक आहे. ज्या पॉईंट्सला व्हेरी व्हेरी IMP मी तुम्हाला सांगते, मेन्शन करते, ते तुम्हाला मिस करायचे नाही. ओके. मनी अँड बँकिंग मध्ये मग तुम्हाला फंक्शन्स, इव्हॅल्युएशन ऑफ मनी, जसं barter system to digital currency आपण आलेलो आहे, तो कशा कशा रिव्हॉल्युशन झालंय तुम्हाला बघायचं आहे. Banking system, public, private, cooperative banks या सगळ्यांचं प्रिपरेशन करायचं आहे. फायनान्शियल मार्केटमध्ये money market versus capital market हे IMP आहे. स्टॉक मार्केट बेसिसमध्ये Sensex, Nifty and investment trends हे फक्त अभ्यासासाठी किंवा नॉलेजसाठी तुम्हाला घ्यायचं आहे. याच्यावर एखादा क्वेश्चन आला तर येऊ शकतो. क्रिप्टोकरन्सी वरती आला तर येऊ शकतो. It is not that much IMP, but एक नवीन ट्रेंडमध्ये म्हणजे आता करंट वरती सुद्धा क्वेश्चन विचारले जातात, तर त्याच्यावर येऊ शकतो. UPI digital payment revolution in India, तुम्हाला याच्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीमध्येही एखादा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हा लास्ट युनिट मी घेतलेला आहे प्रिपरेशनसाठी, तो म्हणजे एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स अँड सस्टेनेबल डेव्हलपमेंट. या युनिटमध्ये तुम्हाला SDGsचे गोल, इंडियाची प्रोग्रेस काय आहे, इंडिया कुठल्या लेवलवर किती पर्सेंट अचीव्ह केलेलं आहे, हे सगळं बघायचं आहे. क्लायमेट चेंज आणि इकॉनॉमिक इम्पॅक्ट, त्याच्यासाठी झालेल्या वेगवेगळ्या परिषदी यांच्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे आणि अभ्यास करायचा आहे त्यांचा. Green economy, renewable energy policies याच्यावरती भर द्यायचा आहे. कार्बन टॅक्स काय आहे, एमिशन ट्रेडिंग सिस्टम्स काय आहेत, या सगळ्यांवरती अभ्यास करायचा आहे. आणि तुम्ही हे सगळं प्रिपेअर केल्यानंतर तुमचा स्कोर हा मॅक्सिमम इकॉनॉमिक्समध्ये येणार आहे. मी फक्त 7 युनिटवरची IMP list बनवली आहे. याच्यामध्ये mathematical economics, statistical economics pending आहे आणि त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट असं काही येणार नाही, पण त्यातलं प्रॅक्टिस थ्रू तुम्हाला ते युनिट करायचे. ठीक आहे. बाकी सगळ्यांना जे पॉइंट्स मी मेन्शन केलेले आहेत ते पॉइंट्स नक्की करायचे आहेत, जे तुम्हाला हेल्प करतील या येणाऱ्या एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी. ठीक आहे. So all the very best. काही डाऊट्स असतील तर नक्कीच तुम्ही विचारू शकता, मी त्याला रिस्पॉन्स करेल. Thank you everyone, all the best.